नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण इथे मऊ लुसलुशीत असा रव्याचा शिरा करणार आहोत. अतिशय सुंदर होतो. आज यामध्ये मी एक छोटासा ट्विस्ट देखील ॲड केला आहे. आज आपण थोडासा जाड रव्यापासून इथे शिरा बनवणार आहोत. तोही अतिशय मऊ लुसलुशीत आणि असा छान मोकळा मोकळा होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये एक वाटी इथे थोडासा जाड असलेला रवा मी यामध्ये घालतीये. तुम्हाला हवं असेल, एकदम मऊ लुसलुशीतच हवा असेल तर तुम्ही एक वाटी बारीक रवा जरी वापरला तरीसुद्धा चालणार आहे. जो 0 नंबरचा रवा येतो तो. मी थोडासा जाडसर रवा वापरलेला आहे. तर आता हा रवा मंद आचेवरती साधारण 5 ते 7 मिनिटं आपल्याला तूप घालून भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कोरडाच 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचा. भाजून घेतला की यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचे. तर यामध्ये साधारण सुरुवातीला 4 चमचे साजूक तूप घालून घेतलं. मिक्स करूयात. थोडासा कोरडा रवा भाजल्यानंतर मग त्यामध्ये तूप घालायचं. आता बघू शकाल हे मिश्रण बरंचसं कोरडं आहे, तर यामध्ये अजून आपण तूप घालून घेऊयात. तर साधारण 1 चमचा तूप मी तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. हे तूप घालून झालं की मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत आणि थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. सतत ढवळत ही प्रोसेस करायची. त्यानंतर यामध्येच आता इथे काही बदामाचे तुकडे आणि बेदाणे घेतलेत, तर बदामाचे तुकडे यामध्ये घालून घेऊयात. बेदाणे अजिबातही घालू नका, नाहीतर मग त्याची कडवट चव उतरते. मिक्स करून घेऊयात, म्हणजे रव्यासोबत बदाम देखील छान भाजून होतील. तर बघू शकाल छान असं रव्याने तूप देखील रिलीज केलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये 1.5 वाटी दूध घालायचं आहे, पण थोडं थोडं दूध घालायचं आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाहीतर एकदम फसफसून वरती येण्याची शक्यता असते. तर 1 वाटी घातलं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं मस्त. तर छान असा बदामीसर रंगावरती याचा कलर येतो, बघू शकाल. म्हणून रवा छान भाजणं अतिशय गरजेचं आहे. अजून अर्धी वाटी दूध घातलं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, जबरदस्त. बघू शकाल इथे आता मी कोमट दुधाचाच वापर केलेला आहे. तुम्ही कोमट दुधाचाच वापर करा, जेणेकरून रवा छान फुलून वरती येतो. अजिबातही गार दूध यामध्ये घालायचं नाही. आता दूध संपूर्ण आटलं की यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साखर घालायची आहे. मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला हे मिश्रण तुम्हाला दाटसर वाटेल, घट्ट वाटेल, पण साखर घातल्यानंतर साखर व्यवस्थित मेल्ट होते आणि हे मिश्रण थोडंसं नंतर पातळ व्हायला सुरुवात होते. तर बघू शकाल साखर यामध्ये आता विरघळलेली आहे आणि छान हे मिश्रण थोडंसं असं पातळसर झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला बेदाणे घालून घ्यायचेत. आधी सुरुवातीला घालायचे नाही, नंतरच घालायचे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटाची एक दणकून वाफ काढून घेऊयात.
5 मिनिटाची दणकून एक वाफ काढून घेतली. झाकण काढूयात आणि बघू शकाल किती सुंदर या शिऱ्याला इथे रंग आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त आपला हा शिरा इथे बनवून तयार झालेला आहे आणि रवासुद्धा छान असा मस्त फुलून वरती आलेला आहे, जबरदस्त. आता या स्टेजला इथे आपल्याला जे 1 चमचाभर तूप उरलेलं होतं तर हे तूप वरनं घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्याची शिऱ्याची आपली चव अतिशय सुंदर लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर इथे आपला हा मस्त असा गोडाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड घालायची आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त असा मऊ लुसलुशीत आपला इथे रव्याचा शिरा, गोडाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. जबरदस्त दिसतोय रंग, टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. सर्व करून घेऊयात. मस्त किती सुंदर रवा फुललेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. जरूर अशा पद्धतीने हा गोडाचा शिरा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.